मित्र हो, मी माणिक KENDRE. बऱ्याच लोकांना विवाह प्रमाणपत्र कसं काढायचं, त्यासाठी काय कागदपत्र लागतात हेच माहिती नाही, त्यामुळं ते खूप परेशान असतात. त्याची आज मी माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवर देत आहे. एक 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवत आहे मी. चला तर मग पाहूयात. विवाह प्रमाणपत्र काढण्यासाठी नवरा बायकोचे आधार कार्ड, दोघांच्या पासपोर्ट साईज फोटो, 3 साक्षीदार, त्या साक्षीदारांचे आधार कार्ड, त्यांच्या पासपोर्ट साईज फोटो, त्यांच्या सह्या फॉर्मवर, लग्नातली स्टेजवरची फोटो, लग्नपत्रिका, 110 रुपयाचा बॉन्ड, त्यावर शपथपत्र आणि नोटरी करून घेणे. ही सगळी कागदपत्र जोडून एक फॉर्म भेटतो विवाह प्रमाणपत्राचा, विवाह नोंदीचा. तो फॉर्म घेऊन त्यावर माहिती भरून ह्या कागदपत्रांसहित आपल्या गावातल्या नवरदेवाच्या गावातल्या ग्रामसेवकाकडं ही सगळी कागदपत्रे जमा करा. जमा केल्यानंतर साधारण 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला विवाह प्रमाणपत्र भेटेल. पण विवाह प्रमाणपत्र जे ग्रामसेवक देत आहेत ते विवाह प्रमाणपत्र स्कॅन झालं पाहिजे ऑनलाईन. म्हणजे दिल्यानंतर त्यावर एक QR code असतो. तो QR code scan झाल्यानंतर तुमच्या पत्नीचं नाव बदलण्यासाठी ह्या प्रमाणपत्राचा उपयोग होतो, विवाह प्रमाणपत्राचा. म्हणजे वडिलांकडील जे नाव असतं आधार कार्डावर, ते वडिलांचं नाव निघून स्वतःच्या म्हणजे नवऱ्याचं नाव लागतं आधार कार्डावर त्या स्त्रीच्या. ही अशी माहिती आहे विवाह प्रमाणपत्राची. जर तुम्हाला आणखीन जर काही विचारायचं असेल याबाबतीत तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद. माझं यूट्यूब चॅनल माणिक KENDRE ह्या नावाने आहे. धन्यवाद.